अभी अगर ना पढ़ा तो पास हो पाएगा.
बायको, श्री आला बघ.
चॅप्टर मुकाए जा.
पेपर कसा गेला तुझा?
पेपर खूप कठीण गेला.
कसा कठीण जाईल? अरे, एवढी तर प्रॅक्टिस केलेलीस ना, मग पेपर कसा कठीण जाईल?
माहित आहे, माझा सर्व अभ्यास झालेला, तरीही पेपर कठीण गेला. एक गडबड झाली. कोणती गडबड झाली? अगं, पेपर होता जिओमॅट्रीचा आणि अभ्यास करून गेलो जिओग्राफीचा.
अरे, तुला 10 वेळा सांगितलेलं आहे की टाइम टेबल बरोबर लिहून आणि शॉर्टकट लिहू नकोस, तरी सुद्धा मराठीला MR, जिओग्राफीला जिओ, जॉमेट्रीला जिओ, गडबड होणारच ना.
पण एवढं नक्की आहे, पास होईन तेवढा पेपर सोडवलेला आहे.
आता फ्रेश हो आणि मी आता जेवण वाढते आणि जेव. टेन्शन घेऊ नकोस, नेक्स्ट टाइम बरोबर.